सस्नेह निमंत्रण. शुभ हस्ते माजी मंत्री तथा जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर संजयजी कुटे साहेब यांच्या अभिनव कल्पकतेतून साकारलेल्या 1 कोटी रुपये किमतीच्या नगर परिषदेच्या सभागृहाचा भव्य लोकार्पण सोहळा तथा श्री गणेशजी रामेश्वर दांडगे, जळगाव जामोद नगर परिषद लोकनियुक्त नगराध्यक्ष पदाचा पदग्रहण समारंभ व सर्व नवनिर्वाचित नगरसेवक यांचा स्वागत समारंभ मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडणार आहे. तरी या प्रसंगी आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. सौ पुष्पा प्रभाकर अंबडकार, प्रभाग क्रमांक 1, सौ रुपाली संतोष डोबे, प्रभाग क्रमांक 3, कैलास मोतीराम पाटील, प्रभाग क्रमांक 3, राजीव मारुती हिस्सल, प्रभाग क्रमांक 5, सौ प्रियंका उमेश येऊल, प्रभाग क्रमांक 5, सौ लता कृष्णराव तायडे, प्रभाग क्रमांक 6, सुनील राजपाल सिंग रघुवंशी, प्रभाग क्रमांक 7, परमानंद करण सिंग राजपूत, प्रभाग क्रमांक 9, खान शिरीन खानम शाकीर खान, प्रभाग क्रमांक 10, मोहम्मद अतिकुरहमान मोहम्मद अर्शद, प्रभाग क्रमांक 10. नव्या जबाबदारीचा स्वीकार, जनतेच्या नव्या अध्यायाची सुरुवात. सोमवार दिनांक 5 जानेवारी 2026, वेळ सकाळी 10:30 वाजता. स्थळ नगर परिषद सभागृह, जळगाव जामोद, जिल्हा बुलढाणा.